तुमची साथ असेल तर मोठं पाऊल उचलणार, सुनेत्रा पवार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेले आहेत. बारामतीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार अशी लढत होणार असल्याची गेली अनेक दिवस चर्चा सुरू आहे. त्यावरून राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता लोकसभेच्या उमेदवारीबाबत सुनेत्रा पवार यांनी एक सूचक वक्तव्य केलं आहे. सुनेत्रा पवार म्हणाले की तुमची साथ असेल तर मी लवकरच एक मोठं पाऊल उचलणार आहे आणि तेही बारामतीकरांच्या भल्यासाठी. यासाठी बारामतीकरांनी एकत्रित येऊन अजितदादांना साथ द्यावी असं आवाहन केले. तसंच त्या पुढे म्हणाल्या की पुढील काही दिवस आमच्यासाठी काम करा, पुढची सगळी वर्ष तुमचीच असतील. त्यामुळे अजितदादांना बळ देण्यासाठी सर्वांनी एकत्र लढायचं आणि जिंकायचं आहे आणि त्यामुळे दादांच्या पाठीशी आपण नेहमीच उभे राहता, इथून पुढे देखील उभे राहावे असे सुनेत्रा पवार म्हणालेले आहेत.
तुमची साथ असेल तरच मी लवकर मोठं पाऊल उचलणार आहे. आपल्या सर्वांच्या भल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी तुम्ही फक्त काही दिवस आम्हा लोकांसाठी काम करायचं आहे. बारामतीकरांनी, बारामतीतल्या सगळ्या माझ्या माता भगिनींनी, सगळ्या लोकांनी आजपर्यंत दादाच्या पाठीशी खंबीरपणे आपण सगळेजण नेहमीच उभे आहात, इथून पुढेही उभे राहणारच आहात याची खात्री बाळगते.
Bureau report, SBN Marathi, Baramati.